काय काय केलं बरं त्यांनी? आले सभासद कारखान्याचे.
हा, बोला.
बसले सभासद दिल्या काही गोष्टी?
प्रांत साहेबांनी सूचना दिल्या
घोषणा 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 दिल्या मान्य ना, तसं काय आली?
बसू देऊ नका. मी काय माझ्या मनात थोडी करायला लागलो.
काय काय अर्थ काय मग?
अहो, माझ्या मनात थोडी करायला लागलो मी. साहेबांनी सूचना दिल्या की आज तुम्हाला बसू देऊ नका.
हा.
माझ्या मनाचा नियम आहे का तो?
एवढं नाही नाही उगाच तुम्ही नाही तिथं जाऊ नका. ठीक आहे, गोष्ट मध्ये येणार नाही.
घोषणाचा विषय मी आत नको ना, बाहेर बसलं तर बरं होईल.
त्या गोष्टी माणूस काही सांभाळणार नाही.
बाहेर बसलं तर बरं होईल.
मी लावतो ना फोन. तुम्ही काय सांगा फोन?
मी कुणाला म्हणलं फोन लावा?
नाही, ह्या लोकांमुळे आम्ही तिथे पोचतो, ह्यांना आम्ही बाहेर बोलतच नाही.
पण मी फोन लावा कुणाला म्हणतच नाही तुम्हाला.
आम्ही झंड आहे सगळ्या प्रांतात सुद्धा. ही काय पद्धत आहे?
असं कसं बोलता बापू तुम्ही?
कारखान्याचे मालक इथं आले, ते सभासद आमचे मालक येते आणि ते थांबायचं नाही का इथं?
अरे हो, काहीच विषय नाही की माझा त्याच्याबद्दल.
चांगल्या कामासाठी तिथं आले, कशासाठी आले? तो भरताना आले.
आपण नियम केलाय तो नियम आहे.
नियम काय नियम आहे? काय सांगताय नियम आहे कशाचा?
या आतमध्ये बसू नका.
तुझ्या तुम्ही त्याला बाहेर जा म्हणता, कशाला? काय करता? काय पद्धत आहे?
अहो, नियमाप्रमाणे बोलतोय मी.
अरे काय बोलायची पद्धत आहे?
काय बोलतोय
आम्ही पहिले अधिकारी, आम्ही सोशल काम करतोय की काय बोलतो तुम्हाला तर लागले काय?
मी काय बोललो विषय सांगा बरं. मी काय वेगळं बोललोय?
काय झालंय? एक साधी घोषणा केली तुम्ही चिडता राखूच्या हे केलं तर आनंदाने केली एखाद्याने मग.
चिडलोच नाही अजूनपर्यंत कुणावर मी. शब्दानं चिडलेलो नाही कुणावर.
अरे सभासद बोलतो, आम्ही तर गप बसतो, तर आमची काय लायकी राहिली?
फक्त सांगतोय, प्रेमानं सांगतोय, बाहेर बसा.
त्यांच्यामुळे आम्ही तिथे पोहोचलोय.
अहो, नाही ओरडते ते परत बाहेर इथं बसू देऊ नका म्हणतोय.
तर मग एवढं काय आहे? त्यांच्या प्रत्येक गोष्टी आरोग्यांची व्यक्ती प्रत्येक तक्रार करणार आहे. हा, ह्याला काय अर्थ आहे? एक गोष्ट हे काय बिघडलं?
आता सकाळपासून बसलोय, कुठं आलोय का टोकायला कुणाला?
सगळीकडे होतं. काय घोषणा सगळीकडे दिल्या जातात कुठल्याही विषयामध्ये.
आलोय का मी सकाळपासून टोकायला कुणाला आलो का?
आता बिना लोकसभा दिल्या जात नाहीत, बाहेर घोषणा दिल्या जात नाहीत.
काय काय
मग ह्याला काय अर्थ आहे?
घोषणाचा न्याचा विषयच नाही बापू.
आज तो कशावर लोक बसतात, ठीक आहे, घोषणेचं एवढं सांगा ना तुम्ही.
बापू, थोडं सहकार्य करा.
घोषणाचा कुठं विषय आहे का?
अरे आपण तुम्ही का आम्ही हे जनतेचा पैसे इथे बसले सगळे,
बापू, थोडं सहकार्य करा.
अरे
नाही, बरोबर आहे,
तुम्ही काय सांगताय बाहेर काढताय म्हणजे काय?
हो की मग आम्ही कुठं त्याला काय म्हणायला लागलोय पण
बापू, थोडं सहकार्य करा आम्हाला.
कारखान्याचे मालक आहे सगळे.
आम्हाला थोडं सहकार्य करा.
चला आम्ही बाहेर जातो. जावा निघालो.
नाही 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 नाही, असं नाही म्हणत. ऐका की बापू.
तुमच्या तक्रारच करणार आहे, पटेल
सहकार्यच करा म्हणतोय की.
बापू, ऐका की बापू.
साहेबांकडे करणार आहे. उद्या आहे मुंबईत, मी बघतो तुम्ही कसं राहता येते, मी बघतो तुम्ही मला काय तुम्ही लोकांना तुम्ही हे करताय.
बापू. बापू, थोडस ऐका ना.
अरे पण मी काहीच बोललो नाही की तुम्हाला एवढं चिडून जायला काहीच बोललो नाही मी.
कारखाने मालक इथे बसले, त्यांनी नुसतं गोष्ट तुम्हाला एवढं लागेल काय कारखाना लॉ अँड ऑर्डर डिसऑर्डर झाली काय इथं?
अरे बापू, मी तुम्हाला तेच
नाही बापू.
हा,
म्हणतोय. मी फक्त काय म्हटलं तुम्हाला?
दिलंच आनंदाने एखादी एवढं काय
तुमच्या आहेत तेवढे चार दोन बसा आणि बाकी जाऊ द्या म्हणतोय.
आम जनता नाहीये, सभासद कारखाने इथे.
साहेब साहेब, जाऊ दे.
एक घोषणा येऊ देणार नाही. सरकार आम सांग जबाबदार नसते इथं बसले. तुम्ही मला चला म्हणता, मला चला म्हणतो, आम्ही सिटीज ऑफ this कंट्री.
अहो बापू, तुम्हाला बसा म्हणलोय मी.
मग मला काय दुसरं माहिती चांगलं मग
बसा म्हणलो मी तुम्हाला.
बापू, बापू, थोडं सहकार्य करा.
बसायचं 20 20 रुपये बसेल हे तुम्हाला बाहेर जाऊ.
बरोबर आहे. चिडून जाऊन उपयोग आहे का त्याचा?
काय करायचं सांगा? हे काय आता काय काय सगळ्या शेतकऱ्याची गोष्ट असेल की सगळे, त्याला काय अर्थ आहे? म्हणजे माणसं बाहेर काढायची गोष्ट आहे. काय तो काचा कुठल्या गोष्टी काय जसं काय
अरे पण मी काय वेगळं काय बोललोय आपल्याला?
काय वेगळं काय बोललोय? तुला पुस्तक बाहेर जाऊ.
काय खात्री का असणार तिकडे? काय मुंबईत तक्रार करणार आहे माणसावर? बऱ्याच गोष्टी हा माणूस सगळ्याच तक्रार त्रास देतो.
अहो बापू, थोडं ऐका, थोडं ऐका.
थोडं समजून घ्या ते.
अरे, ज्या माणसामुळे आम्ही निवडून, ज्या माणसामुळे आम्ही पोचणार आहे, त्या माणसाला तुम्ही बाहेर करताना गप बसायचं? आम्ही काय मुरगे शंडे का?
अहो बापू, मी तुम्हाला बाहेर जाच म्हणत नाही मी.
आम्ही कुठं गाठा भेटून आलोय?
अजून मी तुम्हाला बाहेर जा म्हणलो नाही मी.
मग काहीतरी बोलतोय.
बाहेर जाच म्हणत नाही. तुमची काय लोक बसवायची तेवढी बसवा.
अरे, ह्यांना म्हणलं म्हणजे आम्हाला म्हणलं, आमची माणसं आहे सगळी.
कसं होतंय माहितीये का बापू?
ही काय पद्धत आहे?
अजून तुम्हाला म्हणलो, चार दोन लोक तुमचे काय बसवायचे ते बसवा, बाकी जाऊ द्या बाहेर.
युट्यूबच बंद असलं यांचं प्रतिनिधी, ह्यांचा अपमान तुम्हाला अपमान. म्हणून तुम्ही चला.
काय बोललोय तुम्हाला?
कशाला शूट करताय हो साहेब?
हो, नका घेऊ.
कशाला चालू?
बरोबर ना?